तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राज्य शासनाने प्रस्तावित केलेले जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी लोणार शहरामध्ये काँग्रेसच्या वतीने 23 जुलै रोजी या कायद्याची होळी करून राज्य शासनाचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा आमदार राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात लोणार शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख समद शेख अहमद, तालुकाध्यक्ष अश्रू फुके यांनी या संदर्भात प्रशासनाला लेखी निवेदन सादर केले. महाराष्ट्र शासनाने नुकताच पारित केलेला जनसुरक्षा कायदा राज्यघटनेने नागरिकांना दिलेल्या मूलभूत अधिकारांचा संकोच करणारा असून तो थेट लोकशाही मूल्यांना छेद देणारा आहे. या कायद्यातील काही तरतुदी या हुकुमशाही पद्धतीची आठवण करून देतात. जनसुरक्षा कायदा म्हणजे लोकशाहीच्या विरोधात जाणारा काळा कायदा आहे, अशा तीव्र शब्दात निषेध लोणार तालुका व शहर काँग्रेसच्या वतीने लोणार येथे 23 जुलै रोजी लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या जनसुरक्षा कायद्याविरोधात व कायदा पारित करणाऱ्या राज्य सरकारच्या निषेधार्थ जनसुरक्षा कायद्याची होळी करण्यात आली. यावेळी त्यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता लोणारवरून प्रमोद वराडे.
महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली हा तुघलकी कायदा आणलेला आहे, ज्यामुळे शासनाच्या विरोधात जी काही संघटना आंदोलन करतील किंवा एखादं त्यांच्या विरोधात तुम्ही कुठली जर स्टेप घेतली तर त्या लोकांच्या विरोधात कायदेशीर कार्यवाही करण्यासाठी यांनी हे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. वास्तविक पाहता जनसुरक्षा विधेयकाचं काही काम नाही, कारण जे लोक आतंकवादी आहेत त्याच्यासाठी ऑलरेडी केंद्र शासनाचा एक कायदा आहे आणि तो कायदा एवढा भक्कम आहे की त्या कायदा असल्यानंतर इतर दुसऱ्या कुठल्याही कायद्याची गरज नाही. परंतु हे भाजपचं सरकार मुद्दामून सर्वसामान्यांना वेठीस धरण्यासाठी हे जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. आम्ही त्याचा तीव्र शब्दात सर्व लोणार आणि लोणार तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं, काम करणाऱ्या कष्टकऱ्यांच्या वतीनं आम्ही त्याचा निषेध करतो आणि हा जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे अशी महामहिम राज्यपालांकडे आम्ही आणि शेतकऱ्यांचं त्याचप्रमाणे या महामहिम राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्याकडे हा कायदा रद्द करावा यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत, त्यांना निवेदन देणार आहोत. दुसरा विषय असा की लोणार भागामध्ये दुसऱ्यांदा ढगफुटी सदृश पाऊस झाला, लोकांची शेतं वाहून गेली.
आणि हे सगळं झालेलं असताना सुद्धा अद्यापर्यंत लोकांना मदत मिळाली नाही, ही सुद्धा निषेधार्ह बाब आहे. आमची मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि पालकमंत्र्यांना विनंती आहे की या प्रकरणी लक्ष घालून शेतकऱ्यांना लवकर मदतीचा हात द्यावा, एवढी त्यांना आपण विनंती करतो. आणि या पंचनाम्यासाठी नुसतं कायदेशीर बाजू न करता त्वरित शेतकऱ्यांना ताबडतोब मदत दिली पाहिजे आणि सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी देखील त्यांनी सरकारने दिलेला शब्द पाळावा, कारण सरकार शब्द पाळत नाही, पण तरी आमची त्यांना विनंती आहे की सरकारने दिलेला शब्द पाळावा, नाहीतर या संदर्भात काँग्रेसच्या वतीनं पुन्हा आंदोलन छेडण्यात येईल.